नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ए I airport services यांच्या आस्थापनेवर मेगा भरती इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. A I airport services limited यांच्यामार्फत walk in recruitment exercise at Chennai International एअरपोर्टसाठी he directly walk in म्हणजे इंटरव्ह्यूच्या माध्यमातून डायरेक्टली सिलेक्शन प्रोसेस ही तुमची केली जाणार आहे. तर स्टेशन असणार आहे चेन्नई. पोझिशन आहेत utility agent cum ramp driver, number of vacancies आहेत एकशे तीस. त्यानंतर हँडीमॅन हँडीवुमन वॅकन्सी आहेत दोनशे ब्याण्णव. वॉक इन डेट इंटरव्ह्यूची जी आहे ती आहे दोन पाच दोन हजार चोवीस आणि चार पाच दोन हजार चोवीस. दोन मे ते चार मेच्या दरम्यान हे तुमची इंटरव्ह्यू इथे कंडक्ट केले जाणार आहे. ऑफिस आहे Office of the H R D Department, A I Unit Complex, Pallavaram Cantonment, Chennai, landmark near Taj Catering. So इथे ॲड्रेसवर जाऊन तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स आणि रिझ्युमे घेऊन डायरेक्टली तुम्हाला इंटरव्ह्यूच्या माध्यमातून हा जॉब दिला जाणार आहे. तर फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट हा तुमचा तीन वर्षाचा असणार आहे, which may be renew subject to their performance. Performance नंतर तो रिन्यू केला जाईल. Internal candidates also may be apply. The number of vacancies given below are indicative and may vary as per the operational recruitment requirement. तर अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. क्वालिफिकेशन लक्षात घ्या. Utility agent cum ramp driver यांना एस एस सी दहावी पास ते असले पाहिजेत. Must carry original valid H M V driving licence at the time of appearing for trade test. तर ट्रेड टेस्टसुद्धा तुमची कंडक्ट केली जाणार आहे. तुम्हाला पेमेंट असेल चोवीस हजार नऊशे साठ रुपये. जनरल कॅटेगरीसाठी अठ्ठावीस वर्ष एज असणार आहे. ओ बी सीसाठी तीन वर्ष रिलॅक्सेशन, एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन असणार आहे. त्यानंतर हँडीमॅन आणि हँडीवुमन यांचे पेमेंट असेल बावीस हजार पाचशे तीस रुपये. यांनाही एज लिमिट अठ्ठावीस वर्ष आहे, तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे आणि five years age relaxation for S C S टीसाठी असेल, तीन वर्ष ओ बी सीसाठी. Must able to read and understand English language त्यांना आले पाहिजे. एस सी एस एस सी आणि दहावी पास किंवा एच एस सी असले तरी चालतं आहे. सिलेक्शन प्रोसिजर युटिलिटी एजंटसाठी trade test comprise of a trade knowledge and driving test including driving test of H M V. Those passing the trade test alone will be sent for interview. Personal and virtual interview conduct केला जाईल. The selection procedure would be conducted on the same day or on the subsequent day. Outstation candidates are advised to make their own arrangement of lodging and boarding at their own cost. तर सेम डे किंवा दुसऱ्या दिवशी तुमचं घेतलं जाईल ड्रायव्हिंगची टेस्ट, त्यामुळे तुम्ही दोन दिवस तिथे राहण्याचा प्रबंध केला पाहिजे. Physical endurance test like weight lifting, running, those qualifying the physical endurance test alone will be sent for the interview. त्यांचा घेतला जाईल. फिजिकल टेस्ट अगोदर तुमची केली जाणार आहे. पर्सनल अँड व्हर्च्युअल इंटरव्ह्यू असेल. The selection procedure would be conducted for the same or next day. त्यामुळे त्यांनी हँडीमॅन व हँडीवुमन या पदासाठी आलेल्या कॅन्डिडेट्सने सुद्धा त्यांचा राहण्याचा त्यांनी बंदोबस्त करणं गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशी प्रोसेस लांबल्यास तुम्हाला ते करता आलं पाहिजे. सो महत्त्वाची पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.